दिवा विझताना मोठा होतो तसं जयंत पाटलांचं झालंय, गोपीचंद पडळकरांची जहरी टीका. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त प्रदेश अध्यक्षपदाच्या जबाबदारीतून मला मुक्त करा अशी मागणी करणाऱ्या जयंत पाटील यांच्यावर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी तिखट शब्दात टीका केली आहे. जयंत पाटील यांचे राजकारण संपत आलेले आहे. दिवा विझताना जसा मोठा होतो तशी सध्या जयंत पाटील यांची अवस्था आहे, असं वक्तव्य गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे. ते बुधवारी कोल्हापूर येथे प्रसारमाध्यमांशी बोलत होते आणि यावेळी गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर अत्यंत जहरी टीका केली आहे. पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची गोष्ट मला सिरियस वाटत नाही. ते जबाबदारीपासून का पळ काढत आहेत हे मला माहिती नाही. जयंतराव हा राजकारणातला संपलेला विषय आहे. सतत जाळ घालून मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी काही उपयोग होणार नाही. दिवा विझताना मोठा होतो तशी अवस्था जयंत पाटील यांची झालेली आहे. जयंत पाटील हा अनुकंपा तत्वावर राजकारणात भरती झालेला कार्यकर्ता आहे. जयंत पाटील यांनी कुठलाही संघर्ष केलेला नाही, कुठलाही मोठा प्रकल्प SANGLIसाठी आणलेला नाही. एवढी वर्ष VIP cabinet म्हणून ते राहिले आहे. सायकल पंक्चर झाल्यानंतर पंक्चर काढता येतं, पण टायर फुटल्यानंतर टायर पूर्णपणे बदलावा लागतो, अशी अवस्था जयंत पाटील यांच्याबाबत झाली आहे, अशी टीका गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. दरम्यान जयंत पाटील यांनी प्रदेश अध्यक्षपदावरून पायउतार होण्याची इच्छा व्यक्त केली असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने नव्या प्रदेश अध्यक्षाबाबत सध्या तरी निर्णय घेतलेला नाही. कारण शरद पवारांनी स्पष्टपणे कालच्या कार्यक्रमात आगामी पालिका निवडणुकानंतर नव्या प्रदेश अध्यक्षपदाबाबत निर्णय होईल असं सांगितलं आहे.
जयंतराव हा राजकारणातला विषय पूर्णपणे संपलाय. उगाच त्याला आता सारखे जाळ घालून तो काय मोठा करण्याचा तुम्ही प्रयत्न केला तरी तो काय मोठा होणारा विषय नाही. तो आता पूर्णपणे दिवा विझताना मोठा होतो तसा तो झालेला आहे. आणि हा पळ काढणारा माणूस आहे, हा रणांगणात टिकणारा माणूस नाही. हा अनुकंपावरती भरती झालेला कार्यकर्ता असल्यामुळं हा काय लढाऊ नाही. या जयंतरावनी कुणासाठी संघर्ष केला नाही, एखादा दिवस जेलमध्ये गेला नाही, एखादा मोठा प्रोजेक्ट SANGLI जिल्ह्यासाठी आणला नाही. एवढे वर्ष ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये VIP cabinet मंत्री म्हणून राहिलेत, परंतु एक ते प्रोजेक्ट.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.